ओम शांती. नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या जन्म आणि मृत्यू ह्या सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत की मनुष्य जीवन हे अतिशय आनंददायी आहे, आनंदकारी आहे. परंतु जीवन जगत असताना अशाही काही घटनांचा, परिस्थितींचा आपल्याला सामना करावा लागतो की ज्या प्रसंगामुळे हे आनंदी जीवन विस्कटलेलं आपल्याला दिसतं. आणि हा प्रसंग कोणता, तर तो आहे मृत्यू. अशी दुःखद घटना की जी कधीही आपण पेलवू शकत नाही, त्याचा सामना करू शकत नाही. आपल्या जवळच्याच्या जाण्याने जे दुःख आपल्याला होतं, आपण हेलावून जातो. आणि काही परिस्थितीमध्ये आपण पाहतो तर काही व्यक्तींचं जीवन हे विस्कळीत झालेलं देखील आपल्याला दिसतं. ह्या परिस्थितीमध्ये स्वतःला सावरण्याचं जे ज्ञान आहे, स्वतःला सावरण्याची जी शक्ती आहे, ही आध्यात्मिक ज्ञान आपल्याला देऊ शकते. आणि हे आध्यात्मिक ज्ञान किंवा मृत्यूशी झुंज देण्यासाठी आवश्यक असणारी जी माहिती आहे आणि गेलेल्या व्यक्तीला आपण अतिशय सहजपणे निरोप कशा प्रकारे देऊ शकतो हेही आपण ह्या सिरीजमध्ये जाणून घेणार आहोत. ह्या सृष्टीरूपी रंगमंचावरती आपण पाहतो की समयाचे चक्र हे चालूच असते. ह्या विश्व नाटकामध्ये दोन दोन शब्दांचा खेळ चालत असतो. सत्य असत्य, सुख दुःख, जय पराजय, निंदास्तुती, मान अपमान आणि सगळ्यात शेवटी जो शब्द आहे तो म्हणजे जन्म आणि मृत्यू. दिवसानंतर रात्रच का किंवा रात्रीनंतर दिवसच का हा प्रश्न विचारला जात नाही, परंतु जन्मानंतर मृत्यू का हा प्रश्न मात्र प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होताना आपल्याला दिसतो. सूर्योदय जेव्हा होतो तेव्हा सूर्याच्या सोनेरी किरणांचा आपण प्रत्येकजण आनंदच घेतो. जेव्हा सायंकाळ होता, सूर्यास्त होतो, तेव्हाही देखील आपण त्याच्या सोनेरी किरणांचा आनंदच घेतो. मग मनुष्य जीवनामध्ये सुद्धा जन्म म्हणजे सूर्योदय आहे, तर मृत्यू म्हणजे सूर्यास्त आहे. मानवी जीवनामध्ये असणारा जो सूर्योदय आहे, जन्म, त्याच्या सोनेरी किरणांचा, त्याच्या आगमनाचा मात्र आपण आनंद घेतो, परंतु जो अस्त आहे मृत्यू, त्याचा आनंद घेतला जात नाही, कारण आपण त्याला कधीही समजण्याचा प्रयत्न केला नाही. त्याचा आनंद का घेतला जात नाही? कारण त्याचं असणारं यथार्थ ज्ञान आपल्याकडे नाही.
आणि म्हणून ही एक दुःखद किंवा शोककारी घटना मानली जाते. तर मृत्यूबद्दल अनेक व्याख्या केलेल्या दिसतात की जसं आपण पाहतो की संत महात्म्यांनी किंवा अनेक भक्तांनी मृत्यूला काय म्हटलेलं आहे, तर मृत्यू म्हणजे एक मंगलकारी घटना म्हटलेलं आहे. मृत्यू म्हणजे ईश्वराचे आमंत्रण म्हटलेले आहे. मृत्यू म्हणजेच ईश्वराच्या घरी जाऊन त्याला आपल्या कर्माचा हिशोब देण्याची वेळ म्हटलेला आहे. ईश्वराच्या घरून येणं म्हणजे जन्म आणि ईश्वराच्या घरी पुन्हा जाणं म्हणजेच मृत्यू. मृत्यू म्हणजेच काय, तर मृत्यू म्हणजे आत्मा आणि शरीर या दोघांचे विभाजन होय. आपण पाहतो की प्रत्येक मनुष्य जीवनामध्ये तीन प्रसंग अति महत्त्वाचे मानले जातात. ह्यातला पहिला प्रसंग जो आहे तो म्हणजे जन्म. जन्माची तयारी ही काही महिने अगोदर आपण अतिशय प्रेमाने करतो. अतिशय आनंदाने जन्माची तयारी केली जाते. मनुष्य जीवनामध्ये येणारा अति महत्त्वाचा दुसरा जो प्रसंग आहे तो म्हणजे लग्न. जन्माची तयारी काही महिने अगोदर तर लग्नाची तयारी काही वर्ष अगोदर आपण अतिशय प्रेमाने करतो. परंतु प्रत्येक मनुष्य जीवनामध्ये येणारा महत्त्वाचा जो तिसरा प्रसंग आहे तो आहे मृत्यू. जन्माची तयारी काही महिने अगोदर केली जाते, लग्नाची तयारी काही वर्ष अगोदर केली जाते, परंतु मृत्यूची तयारी केली जात नाही. मृत्यूची तयारी का केली जात नाही? कारण असं म्हटलेलं आहे की मृत्यू आपल्या सगळ्यांकडे अचानक येणारा पाहुणा आहे. आज मी तुम्हाला एक उदाहरण सांगणार आहे की ज्यातून आपल्या लक्षात येईल की मृत्यू आपल्या सगळ्यांकडे अचानक येणारा पाहुणा आहे की आपल्याला काही सांगून येणारा पाहुणा आहे. एक सर्वसामान्य व्यक्ती असते की ज्याचा कोणीही शत्रू नाही आणि कोणी मित्रही नाही. जीवन कालावधीतली काही वर्ष लोटतात आणि त्याच्या मनामध्ये विचार येतो की आपण जर मृत्यूलाच आपला मित्र बनवलं तर कदाचित तो माझ्या भेटीला येणार नाही. आणि ही स्वार्थी भावना मनामध्ये ठेवून ती एक सर्वसामान्य व्यक्ती मृत्यूला आपला मित्र बनवते. त्यावरती मृत्यू सांगतो, मित्रा, जरीही तू मला तुझा मित्र बनवलेला असलस तरी प्रत्येकाच्या भेटीला जाणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. परंतु ह्या मैत्री खातीर तुझ्याकडे येत असताना मी तुला पत्र पाठवून येईल, तुझ्याकडे मी अचानक येणार नाही. त्या व्यक्तीला अतिशय आनंद होतो की मृत्यू माझ्याकडेही येणार आहे, परंतु मला पत्र पाठवून येईल की ज्यामुळे मी तयारीनिशी मृत्यूबरोबर जाईल. अतिशय आनंदामध्ये ती सर्वसामान्य व्यक्ती जीवन जगत असते वयाची साठी ओलांडली जाते, परंतु तरीही मला मृत्यूचं पत्र आलेलं नाही. आणि एक दिवस पुन्हा मृत्यू त्याच्या समोर उभा राहतो. त्यावरती ती व्यक्ती प्रश्न विचारते की मित्रा, तू मला वचन दिलं होतंस की मी तुझ्याकडे अचानक येणार नाही, तर तुझ्याकडे तुला पत्र पाठवून येईल. त्या व्यक्तीच्या विचारलेल्या प्रश्नावरती मृत्यू उत्तर देतो, मी तुला सगळ्यात पहिलं पत्र पाठवलं ते म्हणजे तुझे केस पांढरे झाले, परंतु त्या पांढऱ्या केसांना काळं करून तू माझं पहिलं पत्र लपवलंस. त्यानंतर मी तुला जे दुसरं पत्र पाठवलं ते म्हणजे तुझी दृष्टी कमी झाली, परंतु त्या दृष्टीवरती, त्या डोळ्यांवरती चष्मा लावून तू माझं दुसरं पत्र देखील लपवलंस. त्यानंतर मी तुला तिसरं पत्र पाठवलं ते पत्र म्हणजे तुला ऐकू कमी येऊ लागलं, परंतु कानामध्ये श्रवणयंत्र लावून तू माझं तिसरं पत्र देखील लपवून ठेवलंस. आणि त्यानंतर शेवटचं आणि अंतिम पत्र मी तुला पाठवलं ते म्हणजे तुझ्या मुखामध्ये एकही दात शिल्लक राहिला नाही, परंतु त्या मुखामध्ये खोटे दात बसवून तू माझं चौथं पत्र देखील लपवून ठेवलंस. मी पाठवलेल्या एका पाठीमागे एक, एका पाठीमागे एक अशी चारही पत्र तू लपवून ठेवलीस आणि म्हणून अचानकपणे का होईना तुझ्या भेटीला मला आज यावं लागलं. आपण सर्वजण आपली चेकिंग करू शकतो की मृत्यूची किती पत्र आपल्याला आलेली आहेत. आपण जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल, एक वेळ अशी होती की वयाच्या विशिष्ट समयानंतर किंवा वयाच्या साठीनंतर ही पत्र प्रत्येकाला येत होती, परंतु आजचा समय जर आपण पाहिला तर ही मृत्यूची चारही पत्र लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही येत आहेत. आणि म्हणून म्हटलेलं आहे की कोणतंही कार्य करत असताना ते उद्यावर ढकलू नका. ज्याप्रमाणे संत कबीरांनी म्हटलेले आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगी बहुरी करेगा कब. जीवन जगत असताना आपण पाहतो की मृत्यूशी तर प्रत्येकाला झुंज द्यायची आहे, सामना करायचा आहे, परंतु अशाही काही व्यक्ती आपण पाहतो की ज्यांना मृत्यूची भीती वाटते. मृत्यूची भीती वाटण्याचं कारण काय आहे? तर मृत्यूची भीती वाटण्याची सुद्धा अनेक कारणे आपण पाहतो. त्यातलं पहिलं कारण आपण पाहू शकतो, ज्या व्यक्तींबरोबर आपण संपूर्ण जीवन व्यतीत केलेलं आहे त्या व्यक्तींमध्ये निर्माण झालेला मोह. हा मोह आपल्याला आपल्या अंतिम समयाला खेचत असतो की आपल्या आप्तेष्टांना सोडून आपल्याला एक दिवस ह्या दुनियेतून निघून जायचं आहे.
हे दुःख व्यक्तीला सतावत असतं. त्यानंतर दुसरं कारण असंही आहे, आयुष्यभर कमवलेली संपत्ती. जोपर्यंत ह्या सृष्टीरूपी रंगमंचावरती आहोत तोपर्यंत ह्या संपत्तीमध्ये असणारा आपला लोभ आणि ही लोभवृत्ती दिवसेंदिवस आपल्याला वाढताना दिसते. कदाचित ह्या लोभवृत्तीमुळे सुद्धा आपल्याला मृत्यूची भीती वाटत असते की आयुष्यभर कमवलेली इतकी संपत्ती एक दिवस आपल्याला इथे सोडून जायची आहे. आणि त्यानंतर तिसरं कारण असंही आहे की आयुष्यभर केलेले जे वाईट कर्म आहेत, जे विकर्म आहेत, ते एखाद्या सिरीजप्रमाणे आपल्या समोर उभे राहत असतात. अनेकांना मी वाईट बोल बोलले असतील, माझ्या हातून वाईट कर्म झाले असतील, ते देखील प्रत्येकाच्या अंतिम समयाला त्याच्या समोर येताना आपल्याला दिसतात. आणि त्यानंतर चौथं कारण असंही आहे, आयुष्यभर चांगली कर्म केली नसतील, इतरांशी आपला व्यवहार जर चांगला झाला नसेल तर भविष्य माझं कसं असेल, त्या भविष्याबद्दल असणारी चिंतासुद्धा आपल्याला दिसत असते. परंतु असं म्हटलेलं आहे की आपल्याला मृत्यूची भीती वाटण्याचं काहीही कारण नाही. ज्याने आपल्या आयुष्यभरामध्ये खूप काही श्रेष्ठ कर्म केली असतील, चांगली कर्म केली असतील, तर त्या व्यक्तीला मृत्यूची भीती वाटण्याचं कोणतंही कारण नाही. हे शरीर एक साधन आहे, एक उपकरण आहे, एक इन्स्ट्रुमेंट आहे जे या ठिकाणी सोडून आपल्याला जायचं आहे. साधनाला, ह्या उपकरणाला चालवणारी मी शक्ती वेगळी आहे. स्मशानभूमीमध्ये ज्यावेळेस आपण येतो तेव्हा प्रत्येकाला स्मशानी वैराग्य निर्माण होत असतं. आणि जोपर्यंत ह्या स्मशानामध्ये आपण बसलेलो आहोत, प्रत्येकाच्या मनामध्ये एकच विचार असतो की असंच एक दिवस आपल्याला सुद्धा ह्या दुनियेतून जायचं आहे. परंतु त्या स्मशानाच्या बाहेर जेव्हा येतो, आपल्या घरी आपण जातो, तेव्हा ते स्मशानी वैराग्य नष्ट झालेलं असतं. आणि पुन्हा व्यक्ती दोन गोष्टींमध्ये अडकला जातो, मी आणि माझं. प्रॅक्टिकलमध्ये आपण हे पाहणार आहोत, अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या मृत्यूनंतरही आपण आपल्या बरोबर घेऊन जातो. त्या गोष्टींना आपण आपल्या जवळ केलं पाहिजे की ज्या मृत्यूनंतर देखील आपल्या बरोबर येतात. परंतु अशाही काही गोष्टी आहेत की ज्या आपल्या बरोबर येत नसताना देखील आपण त्यांना खूप जवळ केलेलं आहे. एका उदाहरणामार्फत आपण हे जाणून घेणार आहोत की कोणती गोष्ट आपण आपल्या बरोबर घेऊन जातो आणि कोणती गोष्ट आपण आपल्या बरोबर घेऊन जाऊ शकत नाही. ह्या गोष्टीमध्ये एक राजा आहे आणि चार राण्या आहेत. पहिली राणी जी आहे ती प्रत्येक कर्म करत असताना राजाच्या बरोबर असते.
दुसरी राणी दिसायला सुंदर असते, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी इतरत्र जात असताना राजा दुसऱ्या राणीला आपल्या बरोबर घेऊन जात असतो. तिसऱ्या राणीकडे मात्र राजा मधून मधून जात असतो. आणि चौथी राणी जी आहे तर चौथ्या राणीकडे काही परिस्थिती समस्या आल्यानंतरच राजाला चौथ्या राणीची आठवण होत असते. जीवन कालावधीतली काही वर्ष लोटतात आणि राजा म्हातारा होतो. राजाच्या मनामध्ये विचारचक्र सुरू होतं की मला जर एकच राणी असती तर कदाचित माझ्या बरोबर आली असती, परंतु राण्या चार आहेत, तर आपण जिवंतपणीच त्यांना विचारू की माझ्या मृत्यूनंतर माझ्या बरोबर कोण येणार. तर राजाच्या मनामध्ये विचार येतो की पहिल्या राणीला मी कधीही अंतर दिलेलं नाही, तर ती मला नाही म्हणणार नाही. पहिल्या राणीकडे जाऊन राजा प्रश्न विचारतो की माझ्या मृत्यूनंतर तू माझ्याबरोबर येशील का? ह्यावरती क्षणाचाही विचार न करता पहिली राणी राजाला उत्तर देते, तू विचारही करू नकोस की तुझ्या मृत्यूनंतर मी तुझ्या बरोबर येईल. राजाला वाईट वाटतं. राजा दुसऱ्या राणीकडे जातो. दुसऱ्या राणीला देखील हा प्रश्न विचारला जातो. त्यावरती दुसरी राणी उत्तर देते की तू स्वप्नात देखील विचार करू नकोस की तुझ्या मृत्यूनंतर मी तुझ्याबरोबर येऊ शकते, उलट तुझ्या मृत्यूनंतर मी दुसऱ्याची होईल. राजाच्या मनात विचार येतो की राणी तर आपली आहे, परंतु किती गद्दार आहे. आता तिसरी राणी की जिच्याकडे सुख दुःखाच्या प्रसंगामध्ये राजा जात असतो, तिसरी राणी उत्तर देते की मी तुझ्याबरोबर येईल, परंतु अर्ध्या रस्त्यापर्यंत, मी शेवटपर्यंत तुझ्याबरोबर येऊ शकत नाही. तिसऱ्या राणीने दिलेले हे उत्तर राजाला आवडत नाही. राजा चौथ्या राणीकडे जातो आणि तिला प्रश्न विचारतो की माझ्या मृत्यूनंतर तू माझ्याबरोबर येशील का, शेवटपर्यंत येशील का? त्यावरती चौथी राणी राजाला उत्तर देते, तू सतत माझ्याकडे येत राहा तरच शेवटपर्यंत मी तुझ्याबरोबर येऊ शकते, अन्यथा मी तुझ्याबरोबर येऊ शकत नाही. ह्या गोष्टीमध्ये असणारा राजा आपल्या सगळ्यांकडे आहे आणि ह्या गोष्टीमध्ये असणाऱ्या चार राण्या देखील आपल्या सगळ्यांकडे आहेत. क्षणभर विचार करा तर आपल्याला उत्तर मिळेल. ह्या गोष्टीमध्ये असणारा जो राजा आहे तो म्हणजे आपण आत्मा, एक चैतन्य शक्ती जी ह्या संपूर्ण देहाला चालवते. पहिली राणी म्हणजे आपले शरीर.
जन्माला आल्यानंतर घेतलेल्या पहिल्या श्वासापासून सोडलेल्या अंतिम श्वासापर्यंत शरीर ही पहिली राणी आपल्याबरोबर आहे. परंतु विचारही करू नका की तुमच्या मृत्यूनंतर ही पहिली राणी आपल्याबरोबर येईल. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे, शरीर जर आजारी असेल तर त्याची काळजी अवश्य घ्या, परंतु त्यामध्ये मनबुद्धी अडकून देऊ नका. दुसरी राणी म्हणजे आपली संपत्ती, पैसा, धन जोपर्यंत आहे तोपर्यंत प्रत्येक व्यक्ती समाजामध्ये हे दाखवत फिरत असतो की मी किती धनवान आहे, मी किती करोडपती आहे, अरबपती आहे, माझ्याकडे किती बंगले आहेत, गाड्या आहेत, प्रॉपर्टी आहे. परंतु दुसरी राणी उत्तर काय देते? तू स्वप्नातही विचार करू नकोस की तुमच्याकडे असणारी संपत्ती, तुमची प्रॉपर्टी तुमच्या बरोबर येईल. तुमच्या नावावरती असलेला बँकेतला पैसा ॲटोमॅटिक दुसऱ्यांच्या नावे होईल. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे की पोटासाठी पैसा अवश्य कमवा, परंतु पेटीसाठी पैसा कमवण्याचा लोभ ठेवू नका. तिसरी राणी म्हणजे आपले मित्र संबंधी, आप्तेष्ट, नातलग, सखे सोयरे, की सुख दुःखाच्या प्रसंगामध्ये आपण एकमेकांकडे जात असतो. परंतु विचारही करू नका की आपल्या मृत्यूनंतर आपले आप्तेष्ट, सगळे सोयरे आपल्याबरोबर शेवटपर्यंत येतील. तिसरी राणी उत्तर देते की मी तुझ्याबरोबर येईल अर्ध्या रस्त्यापर्यंत. हा अर्धा रस्ता कोणता? तर हा अर्धा रस्ता म्हणजे स्मशानभूमीचा. आपले सर्व आप्तेष्ट आपल्याला शेवटचा आणि अंतिम निरोप देण्यासाठी फक्त अर्ध्या रस्त्यापर्यंत येतील, म्हणजे स्मशानभूमीपर्यंत. तिथून पुढे मात्र आपल्याला एकट्यांनाच जायचं आहे. चौथी राणी म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये केलेले श्रेष्ठ कर्म. तू सतत माझ्याकडे येत राहा ह्याचा अर्थ आहे की तू सतत श्रेष्ठ कर्म करत राहा, तू सतत चांगले कर्म करत राहा, तू तुझ्या जीवनामध्ये पुण्य कर्म करत राहा, जे संस्कार रूपामध्ये मी शेवटपर्यंत तुझ्याबरोबर येऊ शकते, अन्यथा मी सुद्धा तुझ्याबरोबर येऊ शकत नाही. ह्या उदाहरणातून आपण काय पाहिलं की कोणत्या गोष्टी आपण आपल्या बरोबर घेऊन जातो आणि कोणत्या गोष्टी आपण आपल्या बरोबर घेऊन जात नाही. ह्या गोष्टींची आवश्यकता नसताना देखील त्यांचा संचय आपण करून ठेवतो आणि त्यामध्ये लोभ आणि मोह अशा गोष्टींमध्ये आपण अडकून पडतो. आणि ह्या गोष्टींमध्ये अडकून पडल्यामुळे कदाचित आपल्या हातून सत्कर्म ही खूप दूर राहतात. प्रत्येक मानवी जीवनामध्ये आध्यात्मिकतेची आवश्यकता आहे. आध्यात्मिकतेचा अर्थ आहे आधी आत्मज्ञान. ज्या समयाला आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते तेव्हा मृत्यूवरती विजय प्राप्त करण्याचं ज्ञान आपल्याला ह्यातून प्राप्त होतं.
आपण सर्वांनी ह्या भागामध्ये जन्म, जीवन आणि मृत्यू काय आहे ह्या तीनही गोष्टींच्या व्याख्या जाणून घेतल्या. परंतु आम्ही तुम्हाला एक सुखद गोष्ट सांगू इच्छितो की आपला स्वतःचा किंवा आपल्या आप्तेष्टांचा कधीही मृत्यू होत नाही. मग मृत्यू होतो कुणाचा? माझा मृत्यू होत नाही तर मी जातो कुठे? हे सर्व रहस्य आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. ओम शांती.